रस्त्यावरून जाताना आपण जेव्हा वाहन घेऊन जातो त्यावेळेस सगळ्या ठिकाणी गर्दी असतेच, म्हणजे ट्रॅफिक ही कुठं नाही असं नाही. काल असंच मी जात होतो बाईकवरून, मागच्या गाड्या किंवा पुढे गाड्या सगळ्या ठिकाणी गाड्याच होत्या, पण एक बाईकवाला एवढा जोर जोरात हॉर्न वाजवत होता ना की अक्षरशः कानाला कानठळ्या बसल्या. त्याला मी असं हाताने या असा इशारा केला तरी त्याचं पिपीप चालूच होतं आणि तो असा वाकडा तिकडा रस्ता करत असा पुढे गेला. देव ना करे की त्याचा तोल जाणारच होता आणि मग मी त्याला तिथं पुढे जाऊन त्याला थांबवला की एवढी तुला काय घाई आहे. रागावलो, बोललो. म्हणजे एक एकदम फास्टमध्ये कुठेतरी पटकन इकडून तिकडून रस्ता काढत काढत असे जात असतात की काहीही होऊ शकतो. आणि बऱ्याच वेळेला सिग्नलला देखील गाडी सिग्नलला थांबलेली असतो, सिग्नल लावलेला असतो, तरी मागच्या बाजूने लोक पी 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 करत असतात. वास्तविक जेव्हा सिग्नल ग्रीन होईल त्यावेळेलाच आपल्याला रस्ता जायला मिळणार असतो, पण तरीसुद्धा अशी लोकं उगाचच ध्वनी प्रदूषण करत असतात. तर हे टाळलं पाहिजे. काय असतं, आजूबाजूला बरेच लोकं असतात किंवा काय आजारी लोकं असतील किंवा कोणी पेशंट कुठं घेऊन जात असतील, काय असतील, असे अनेक प्रसंग घडू शकतात किंवा या अशा घाईमध्ये ॲक्सिडेंट होऊ शकतात. तर हे जे प्रसंग आहे हे तुम्ही टाळले पाहिजे. अधिकारी आहेत ते त्यांचं काम चोखपणे पार पाडत असतात, पण जनसंख्या एवढी, गाड्या एवढ्या सगळ्या आहेत, तर ते देखील कुठे कुठे आपल्याला पुरे पडणार आहे. म्हणून आपण सावधानी प्रत्येक ठिकाणी बाळगली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी मी बऱ्याच राज्यामध्ये बऱ्याच देशामध्ये जातो, पण त्यावेळेला तिथून ओव्हरटेक करणारे कोणी दिसत नाही. इव्हन बाईकवालेसुद्धा कधीही तुम्हाला ओव्हरटेक करणार दिसणार नाही. त्यामुळे आपल्याला सरळ रस्ता मिळतो. तसंच आपल्या कडे देखील अशीच जर आपण स्वतःहून सवय लावून घेतली तर हे जे अनावधानाने घटना घटना ज्या घडतात, त्यामुळे प्रत्येकाला विनंती आहे की वाहन चालवताना सावधानीने वाहन चालवा आणि हे जे पी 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 करता हे जरा थांबवलं तर खूप बरं होईल असं मला वाटतं.